नमस्कार. जि.प.प्रा. शाळा विल्हाडीमध्ये आज नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्राअंतर्गत तसेच वैज्ञानिक प्रात्यक्षिकांतर्गत आज आपण अ, विज्ञान शिक्षक आदरणीय श्री शिवहरी मेहत्रे सर आणि सर्व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनाने दोन प्रात्यक्षिक इथं आपण सादर करत आहोत. यामध्ये एक अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोलर वॉटर हीटर. सौर ऊर्जा ही एक प्रकारे एक अ, केंद्रित केंद्रीकृत ऊर्जा असून यामध्ये सोलरच्या सहाय्याने वेगवेगळ्या प्रकारचे काचाचे तुकडे आपण इथं या अँटिनावर सेट केलेले आहे आणि या काचाच्या तुकड्याने पूर्ण ऊर्जा एकत्रित होऊन या भांड्यावर येते आणि या भांड्यावर जेव्हा आपण हे पाणी बघतो तर हे पाणी अतिशय गरम झालेलं आहे. याच्यामध्ये सोलर वॉटर हीटर हा अतिशय माफक आणि कमी खर्चामध्ये बनवलेला प्रयोग आहे. यानंतर आहे सोलर कुकर. सोलर कुकरमध्ये ॲल्युमिनियम शीटच्या माध्यमातून आणि या भांड्यामध्ये जेव्हा आपण एक भात शिजायला टाकतो तर याच्यामध्ये आपण बघूया की भात तयार झालेला आहे आणि सोलर कुकरच्या माध्यमातून आपण हा शिजवलेला भात अतिशय चांगल्या पद्धतीनं तीस मिनटं ते चाळीस मिनिटामध्ये हा भात आपण पूर्णपणे शिजवतो. धन्यवाद.